नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग दोन यामधील शिवछत्रपती या पुस्तकामधील बारा नंबरचा धडा पुरंदरचा वेढा व तह याचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे अठ्ठेचाळीस. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण क्रमांक बारा धडा पुरंदरचा वेढा व तह याचा स्वाध्याय अभ्यासू. प्रश्न एक, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ त्यावेळची मुघली मुलखातील मोठी व्यापारपेठ म्हणजे पुणे, सुरत, दिल्ली हे पर्याय दिलेले आहेत. त्यापैकी सुरत हा पर्याय बरोबर आहे. इथे आपण रिकाम्या जागी लिहू सुरत. त्यानंतर आ पुरंदरचा किल्लेदार टिंबाटिंबा मोठा जिद्दीचा वीर होता. बाजीप्रभू, तानाजी आणि मुरारबाजी यापैकी मुरारबाजी हा पर्याय योग्य आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न दोन, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ शिवरायांनी सुरत शहरावर छापा का घातला? शिवरायांनी सुरत शहरावर छापा घातला कारण औरंगजेब बादशहाच्या फौजा महाराष्ट्रात धुमाकूळ घालत होत्या. तेव्हा बादशहावर जबर वचक बसवण्यासाठी शिवरायांनी सुरत शहरावर छापा घातला. हे उत्तर आहे. त्यानंतर आ दिलेर खानने पुरंदरला वेढा का दिला? पुरंदर हा शिवरायांचा प्रचंड व बळकट किल्ला होता. हा किल्ला घेतल्याशिवाय शिवरायांचा बिमोड होऊ शकणार नाही हे दिलेर खान जाणून होतं. त्यामुळे दिलेर खानाने पुरंदरला वेढा दिला. समजलं? ई मुघलांशी तह करण्याचे शिवरायांनी का ठरवले? कारण मुघलांपुढे शक्ती चालेना, युक्ती उपयोगी पडेना, तेव्हा काही काळ माघार घेणेच योग्य म्हणून मुघलांशी तह करायचा असे शिवरायांनी ठरवले. ई पुरंदरच्या तहात शिवरायांनी मुघलांना कोणता मुलूख देण्याचे कबूल केले? पुरंदरच्या तहात शिवरायांनी मुघलांना तेवीस किल्ले व त्याखालचा चार लक्ष होनांचा मुलूख देण्याचे कबूल केले. त्यानंतर प्रश्न तीन, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ मुरारबाजीचे शौर्य पाहून दिलेर खान त्याला काय म्हणाला? मुरारबाजीचे शौर्य पाहून दिलेर खान म्हणाला, मुरारबाजी, तुझ्यासारखा समशेर बहादूर मी आजवर पाहिला नाही.
तू आमच्या बाजूला ये, कौल घे, बादशहा तुला सरदार करतील, जहागीर देतील, बक्षीस देतील, हे असे उत्तर लिहायचे आहे. त्यानंतर आ मुरारबाजीने दिलेर खानास कोणते उत्तर दिले? मुरारबाजीने दिलेर खानाचे शब्द ऐकले. रागाने त्याचे डोळे लाल झाले. तो चवताळून म्हणाला, अरे आम्ही शिवाजी महाराजांची माणसे, तुझा कौल घेतो की काय? आम्हाला काय कमी आहे? तुझ्या बादशहाची जहागिरी हवी कोणाला? अशा पद्धतीने उत्तर देत मुरारबाजीने खानाच्या दिशेने झेप घेतली. प्रश्न चार. पाठात आलेल्या नावाच्या अक्षरावरून शब्द पूर्ण करा. अ औ, पु, मु, ज, दी हे शब्द आलेले आहेत, तर आपण हे पूर्ण करू. अ आहे औ, औवरून औरंगजेब. त्यानंतर आ आहे पु, पुरंदर. त्यानंतर ई मध्ये आहे मु, मुमध्ये मुघल किंवा मुरारबाजी होऊ शकतं. ई मध्ये ज, ज जहांगीर. त्यानंतर उ आहे दी, दीचं दिलेर खान. नंतर इथे आपण मुरारबाजी लिहू. मुरारबाजी. अ औरंगजेब, पु पुरंदर, ई मुघल, ई ज जहांगीर, उ दी दिलेर खान. उपक्रम. तुमच्या परिसरातील किल्ल्याला भेट द्या. त्या किल्ल्याविषयी शिक्षकाकडून माहिती मिळवा. समजलं? तुमच्या जवळपासचा कोणताही किल्ला, तुम्ही त्या किल्ल्याला भेट द्यायची आणि त्याची माहिती मिळवायची. समजलं? अशा प्रकारे आज आपण उपक्रम पाठात आलेल्या नावांच्या अक्षरावरून शब्द पूर्ण करा. दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. हा स्वाध्याय अभ्यासलेला आहे. हा स्वाध्याय तुम्ही वहीत लिहायचा आहे आणि त्याचा सराव करायचा आहे.